बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जय हिंद. उद्याच्या पंढरपूर नगरपालिका निवडणूक यांची काउंटिंग व त्याचबरोबर निकालाची घोषणा होणार आहे. त्याच्याच अनुषंगाने पोलीस बंदोबस्त व पोलीस प्रशासन सज्ज आहे. या पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तमध्ये एकूण 3 PI, 1 DYSP व त्याचबरोबर 10 PSI व API दर्जाचे अधिकारी व त्याचबरोबर 166 पोलीस कर्मचारी, 1 पोलीस स्ट्रायकिंग फोर्स, 60 होमगार्ड व 1 SRPF section हे असे तैनात केलेले आहेत. अनेक ठिकाणी फिक्स पॉईंट लावलेले आहेत, ज्याची संख्या आहे 20. त्याचबरोबर DYSP office ते जो कराड नाकाचं जी वाहतूक आहे ती जी बंद केलेली आहे, त्यासाठी पर्यायी मार्ग आम्ही नेमलेले आहेत. त्याचबरोबर 8 सेक्टर पेट्रोलिंग या वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये पंढरपूर शहरामध्ये सक्रिय राहणार आहेत. त्याचबरोबर प्रतिबंधात्मक कारवाई या उद्याच्या दिवसासाठी आम्ही केलेली आहे, जे 22 लोकांवरती आम्ही 163(2) अन्वये 2 दिवसासाठी तडीपारची कारवाई केलेली आहे व त्याचबरोबर 70 लोकांवरती 168ची नोटीस देऊन त्यांना सतर्क राहण्यासाठी कळवलेले आहे. त्याचबरोबर उद्याच्या ह्या दिवसासाठी 3 महत्त्वाच्या सूचना ह्या माझ्याकडून आहेत. पहिली सूचना अशी आहे की विजय मिरवणूक हे काढणं बंधनकारक नाहीये, तुम्हाला अलाउड नाही आहे. दुसरी सूचना अशी आहे की बाईक रॅलीज आपल्याला अलाउड नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी असे आढळून येते की बाईक जे असतात ते मॉडिफाईड सायलेन्सर घेऊन ते प्रवास करत असतात व वाहतूक करत असतात, तेही आपण बॅन केलेले आहेत. त्याचबरोबर तिसरा आणि महत्त्वाची सूचना म्हणजे साऊंड सिस्टम व डीजेचा वापर कुठल्याही उद्याच्या कार्यक्रमामध्ये होणार नाही, याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. जय हिंद.